बघा, जर T.V.ची किंमत पंचवीस टक्क्यांनी वाढवली तर नवीन किंमत पुन्हा मूळ स्थितीत आणण्यासाठी किती टक्क्यांनी कमी करावी लागेल असा प्रश्न. किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, घटकाशी संबंधित सोडवायचा कसा? स्पर्धा परीक्षेमध्ये ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारले जातात लेकरांनो, त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे. प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न उपलब्ध आहेत. वाघ सर, हे प्रश्न तुम्ही आणता कुठून? माझ्या लेकरांनो, गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे. त्या ग्रुपमध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. मला प्रश्न विचारतात, असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, या काळजीपोटी हे सगळे प्रश्न मी अपलोड करत असतो. आता तुम्ही काय करा, त्या चॅनलवर जा. अवश्य तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. शक्य झाल्यास ग्रुपमध्ये सहभागी व्हा. हा प्रश्न कसा सोडवायचा, किती टक्क्यांनी जास्त किती टक्क्यांनी कमी, या घटकावरील प्रश्न सोडवण्यासाठीच एक सूत्र आहे. किती टक्क्यांनी कमी, इथं कमी हा शब्द म्हणून छेदस्थानी लेकरांनो शंभर अधिक आर आणि याच्यासोबत सूत्रासोबत गुणीला शंभर असतात. इथं जर जास्त शब्द असेल तर हे चिन्ह वजा मध्ये परावर्तित करा, एवढा बदल टिपून घ्या. आरच्या ठिकाणी मांडायचं काय हा प्रश्न तुमच्या मनामध्ये. प्रश्नामध्ये आर म्हणजे हे दर्शवलेलं पर्सेंटेज पंचवीस टक्के आरच्या ठिकाणी मांडून खुशाल उत्तराप्रत पावलं टाका. आरच्या ठिकाणी पंचवीस, छेदस्थानी शंभर अधिक परत आर म्हणून परत पंचवीस मांडा. इथं गुणीला शंभर लेकरांनो पंचवीस, छेदातील बेरीज एकशे पंचवीस याच्यासोबत गुणीला शंभर, पंचवीस पाचा सव्वाशे आणि पाच गुणीला वीस म्हणजे शंभर. वीस टक्क्यांनी जर किंमत पूर्ववत मूळ स्थितीत आणायची असेल तर किती टक्क्यांनी कमी करावी, तर वीस टक्क्यांनी. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके.
किती टक्क्यांनी जास्त, किती टक्क्यांनी कमी, ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.